आज आपण बोलणार आहोत छत्रपती संभाजीनगरातील क्रीडा संकुलनाशी संबंधित एका मोठ्या गैरव्यवहाराबद्दल, ज्यामुळे अवघ्या महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. छत्रपती sambhajinagar क्रीडा संकुलन जे अनेक क्रीडाप्रेमींसाठी प्रेरणेचे केंद्र मानले जाते, जिथे तब्बल एकवीस कोटींचा गैरव्यवहार उघडीस आला आहे. हा गैरव्यवहार कसा झाला, कोण आहे या मागचे प्रमुख आरोपी आणि यामुळे स्थानिक क्रीडा क्षेत्रावर काय परिणाम होतोय, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. एका सखोल ऑडिटमध्ये हा गैरव्यवहार समोर आला. कंत्राटी कर्मचाऱ्यांनी बनावट बिलं, प्रकल्पांचा खोटा खर्च दाखवून आणि निधी आपल्या खिशात वळवून हा डाव साधला. या प्रकरणाने स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. क्रीडा संकुलनाच्या व्यवस्थापनाशी संबंधित काही कंत्राटदार हे या प्रकरणात थेट आरोपी आहेत. या कंत्राटदारांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे प्रकल्पांचा खर्च वाढवून दाखवला आणि सार्वजनिक निधीचा गैरवापर केला. विशेष म्हणजे या प्रकरणाचा संकुलनाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनीही हातभार लावल्याचा संशय आहे. हे क्रीडा संकुलन अनेक खेळाडूंसाठी प्रशिक्षणाचे केंद्र आहे. मात्र या गैरव्यवहारामुळे सुरू असलेले प्रकल्प ठप्प झाले असून खेळाडूंना व त्यांच्या पालकांना आपल्या भविष्यासाठी प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. या प्रकरणावर राज्य सरकारने तात्काळ चौकशीचे आदेश दिले आहेत. तसेच सार्वजनिक निधीचा दुरुपयोग थांबवण्यासाठी नवीन आणि कडक उपाययोजना लागू करण्याचे आश्वासन दिले आहे. गुन्हेगारांना कायदेशीर कठोर शिक्षा देऊन छत्रपती sambhajinagar क्रीडा संकुलनाचे पुनर्जीवन होईल अशी स्थानिकांची अपेक्षा आहे. ही घटना आपल्याला सार्वजनिक संस्थांमध्ये पारदर्शकता आणि जबाबदारी किती महत्त्वाची आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित करते. हा उपाययोजनांमुळे हा गैरव्यवहार रोखला जाईल का? यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि Satte pe Satta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.